रस्त्यावरून जाताना जर तुम्ही भटक्या कुत्र्यांना काठीनं क्रूरपणे मारहाण केली तर तुम्हाला police स्थानकाच्या पायऱ्या झिजवाव्या लागतील. जुने गोवे पोलिसांनी अशाच दोन तरुणांना अटक केली आणि त्यांची जामिनावर सुटका केली. त्यांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. उत्तर गोव्याचे police अधीक्षक राहुल गुप्ता यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे जुने गोवे police हद्दीतून जाणाऱ्या दोन तरुणांनी एका भटक्या कुत्र्याला दांडक्यानं जबर मारहाण केली होती. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरून व्हायरल होताच जिल्हा प्राणी क्रूरता प्रतिबंधक सोसायटीचे अधिकारी स्टीफन सॅम्युअल यांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेऊन पोलिसांनी अज्ञातांच्या विरोधात भारतीय न्यायसंहितेच्या कलम तीन उपकलम पाच आणि कलम तीनशे पंचवीस तसंच प्राण्यांवरील क्रूरता प्रतिबंधक कायद्याच्या कलम अकरा उपकलम एक उपकलम अ या अंतर्गत गुन्हा दाखल करून शोध सुरू केला होता. पोलिसांनी प्रथम परिसरातील C C T V footage तपासले तेव्हा पेशानं वाहनचालक असलेल्या मूळ उत्तर प्रदेशच्या जोगिंदर सिंग आणि अनिल कुमार या दोघांनी हे कृत्य केल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी लगेच त्यांना अटक करून स्थानकावर आणलं. त्यानंतर त्यांना जामिनावर सोडण्यात आलं. त्यामुळे रस्त्यावरून जाताना भटक्या कुत्र्यांना मारहाण केल्याचं आढळून आलं तर संबंधितांना पोलिसी कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.